की जय. सच्चिदानंद रामदास सच्चिदानंद नारायण बाबा सच्चिदानंद माने बाबा सच्चिदानंद केरो बाबा
बाबा महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय.
सब संत गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
की जय.
तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. सातची बोलाचे नवे शास्त्र, भय संसार जिणे शस्त्र, आत्मा अवतरिते मंत्र अक्षरी. आज केरोबाबांची किती पुण्यतिथी? 46. मला तरी वाटतं पहिल्यांदा कृषी विद्यापीठ इथं चालायची ना बाबांची, भुईरवाडीमध्ये. त्याच्या आधी हंबाल भुईरवाडी, अच्छा. त्याच्यानंतर मग पुंडलिक भगत, म्हणजे डोंबिवलीमध्ये. काय आपण भाग्यवंत आहोत. नंतर मला जो अनुग्रह झाला 1993 पासून ते आजपर्यंत मला आनंद मिळतोय. 93 ते आज 2026 म्हणजे आम्ही परम भाग्याचे. आमच्या आजोबाची पुण्यतिथी आहे परंपरेनुसार. मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ संप्रदाय फळ तेथून हंस रूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी चतुश्लोकी चारी बाबत. हंस, ब्रह्मा, अत्री, दत्तात्रय, नारायण जालवकर, लक्ष्मण जालवकर, बलभीम, सखानंद, शांतामाई, बंडोबाबा आणि 11वे पुरुष केरो बाबा. बरं का, त्यांची पुण्यतिथी सुरू आहे, चालूच आहे, त्यांची संपली नाही, कारण ते आहेतच. जो आहे त्याची पुण्यतिथी, गेला त्याचे श्राद्ध. बरं का, तुमची आमची होईल की नाही ही साशंकता आहे. असो, साचची बोलाचे नव्हे शास्त्र, पै संसार देणे हे शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र अक्षरी. ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन नाचायचं आहे का? आज सकल संप्रदायामध्ये ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन नाचतात. कळाली पाहिजे ना हो. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी. त्यातला मी आहे. परमार्थाचा थोडाही लेश नसलेला हा साधक आहे बरं का. पण साधू हा त्या साधकाला शोधत असतो.
देव नाही शोधत, साधू साधकाला शोधत असतो. हरवलेला वस्तू सापडते का गेलेली वस्तू सापडते? हरवलेली वस्तू सापडते. तसे आपण हरवलेलो होतो ना, तेवढेच सापडणार. बोंबा मारायचा आहे. हाकारुनी सांगे तुका, नाम घेता राहू नका, फक्त हाका मारत राहायचं. जे जे आपणाशी धावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन.
सकळ जन.
देख मनुष्य जात सकळ सभोवताच भजनशील. शहाणा आहे. देख मनुष्य जात सकळ सभोवताच भजनशील, झाले असे केवळ माझे ठाई, परी ज्ञाने विने नाशिले. किती स्वतःला ज्ञानी शहाणा समजतो. व्यासपीठावर बसलेले हेच आहेत ते, बरं का. त्यांना ज्ञान होणं गरजेचं, पण आपण अज्ञान आहोत. अज्ञानाची भक्ती इच्छिती संपत्ती, तयाची चित्ती. आता आपण इथं अज्ञान नाही राहिलो. देख मनुष्य जात सकळ सभोवताच भजन झाले असे केवळ माझे परी ज्ञाने विने नाशिले, बुद्धी भेदासी आले, कल्पू नये ते कल्पिले अनेकत्व. बुद्धिभेद झाला, देव कोणतरी आणि मी कोणतरी. आणि अज्ञान काय आहे? देहास्मी. मग देहास्मी जाऊन तुमच्या ठिकाणी ब्रह्मस्मी सुरू झालं, त्याला प्रमाण आहे. हम ब्रह्मास्मी वाणी एक वेळा पडतं का? हजार वेळा दिलं का तुम्हाला अनुग्रह?
एकदा.
भाऊंनी सांगितलं शंका का देख काय ओवी घेतली, हम ब्रह्मास्मी वाणी एकच वेळ पडता काणी, अविद्या निदा गेली पळवली तात्काळ जागेला. अज्ञान गेलं, ज्ञान तयार झालं. अविद्या म्हणजे अज्ञान, ज्ञान लागलीच. आणि तुम्ही कोणते धनी आहात तर सांगितलं बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे नाही नाही.
बुद्धी
बुद्धी हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, लक्ष्मी नाही हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाटेशी सद्गद रामकृष्ण.
तो नर वाच वाच तो नर
तुम्ही ते हात झालात. माझ्याकडे फोटो आहेत प्रत्येकाचे, सिद्ध करून दाखवेल. तुम्ही ते हात तरी शंका का, शंके ओरी थोर पाप नाही आणि गोर, हीच विनाशीची वागुर जाणते गुरु भजीचे. काय जाणायला सांगितलं? जाणते गुरु भजे. पुढची ओवी काय? पुढचं चरण,
कृतज्ञ वाय
पुढचं तुम्हीच बोला. मूळ सिंचने सहजे माती खात होतो, गु खात होतो, परत खायचं का जाणून झाल्यानंतर माहिती नव्हतं म्हणून भटकत होतो.
शाखा फल
तुमची भटकंती थांबली का? थांबली असेल तर सांगा. पुन्हा संतांचा शब्द सांगतो. देखील चरण काय हा देखील चरण पाहिल्यानंतर तुमचे
आता निश्चिंत संत चरण.
हा कसं आहे ते बोल बाबा, सुरुवात कर.
राहिलं का निवांत? झाले समाधान. मला काय म्हणायचंय, झाले समाधान तुमचे देखील चरण, आता उठावेसे मन येत तरी कुत्र्यासारखे भटकता, साधकांना कुत्र्यासारखे भटकवताय.
आता नाही
कुठं चाललंय आपलं ज्ञान? हा हा संप्रदाय कुठे नेऊन ठेवताय तुम्ही? काय साळी भाऊ, आपला शेवट धनगर बाबांचा आपला ठेपा कुठे? एकदा घरातून निघालो परत घरी जायचं आहे. आलो देवापासून देवापर्यंत पोहोचलो, पोहोचवलंय. मग घरी गेल्यानंतर तुमचा विषय संपला का नाही? चालू झाला.
चालू आहे.
आजही तुमचं लक्ष कुठे आहे सांगा? गावी आहे की नाही? इथं किती कमवलं तरी लक्ष कुठे आहे? गावी आहे. ती तुमच्या ठिकाणी घालून दिली, आपण ती आम्ही फिट केली नाहीये. झाली आहे. मी काय म्हणतो, झाली आहे म्हणून सांगितले. बुद्धीचं प्रमाण दिलंय, हरिबुद्धी जपे.
तो नर दुर्लभ.
अरे तुमचं स्मरण भगवंत करतोय, तुम्ही कुठली वाट पाहत बसले? अजून शेवटपर्यंत लावलंय ना वेड, वेड लावला नाही, छंद लागला नाही, छंद लागला नाही. ज्यांना छंद लागला तो या ठिकाणी हजर आहे, ज्यांना छंद लागला आहे असं माहित नाही ते गैरहजर आहे. पण छंद लागलेला आहे, लक्षात घ्यायचा. साधू संतांचे शब्द खोटे ठरवणार अजून पैदा झालाय ना, होणार नाही. नाही बाबा बोलले, मग बाबांवर विश्वास कोणाचा आहे? बाबांना बाबा समजतात अजून. विश्वात्मक तुमच्या हृदयात येऊन बसलाय, त्या विश्वात्मकाने बोध केलंय तरी आमच्या शंका जात नाही. आणि गाडीवर पोत्या उलटली पाने. पुढं गुरुखून कळलीच नाही, केली झाली. गुरुखुनेवर आम्ही आहोत पण कळत नाही त्याला. कारण विषय ओढी भुलले जीव. कारण यांचा विषय काय आहे? तीर्थ. आणि तीर्था धोडला पाणी. साधू संत आजही माझं मी अल्पमत मानतो बरं का. तुकाराम महाराज ज्ञान झाल्यानंतर गडावर बसायला गेलेत का ज्ञान होण्याच्या अगोदर गडावर होते? सांगा मला सर्वांनी. एकांत काय सांगितलं? गडावर जाऊन बसायला सांगितलं. अरे गडावर बसले तर तुमच्या आमच्यापर्यंत ज्ञान पोचलं असतं. जे तुकाराम महाराजांनी ज्ञान सकल जगाला सांगण्यासाठी गावोगावी घरोघरी गेले, तेच ज्ञान माझ्या बाबांनी गावोगावी घरोघरी येऊन, एकही गाव फुकट नाही गेलेला माझ्या या परिसरात. पंचक्रोशीमध्ये प्रत्येक गावामध्ये एक साधक आहे. ढवळलं हरिनामाने असा माझा श्रीपाद बाबा. आणि त्यांचे गुरु कोण तर केरो बाबा, माझ्या आजोबा आहेत ते. आणि त्यांची पुण्यतिथी साजरी करायला मिळते म्हणजे आम्ही किती परम भाग्याचे बरं का. म्हणून हा ओवी घेण्याचं काय, सासती बोलाचे नव्हे डोक्यावर घेऊन नाचण्यासाठी ज्ञानेश्वरी नाही.
शास्त्र अनुभव.
पण संसार जिणे शस्त्र, ज्ञानेश्वरी मध्ये जे शब्द आहेत ते शस्त्र आहेत आणि तेच शब्द तुमच्या कानी पडलेले आहेत का वेगळे?
वेगळे पडले का कोणाच्या ठिकाणी? या संप्रदायात तर शक्यच नाहीये. आणि ते शब्द कानी पडल्यानंतर तुमची तात्काळ झोप उडालेली आहे बरं का. ज्याची उडाली नसेल त्यांनी त्याच्या गुरुला विचारावं प्रश्न. आमच्याकडे गुरु शिष्य संवादच नाही दादा. संवाद करायला पाहिजे ना. प्रश्न विचारायचे आहेत, प्रश्न विचारतच नाही. प्रश्न विचारायचे आहे, शंका नाही. शंका तुमची निघून गेली आहे, प्रश्न झाला पाहिजे निर्माण. कारण गुरु शिष्य संवाद आहे प्रत्येक ज्ञानेश्वरी भागवत. पण कोणीही शिष्य गुरुच्या पुढे जातच नाही. आणि आमच्यासारखा जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा काय म्हणतात माहित आहे? म्हणायचे त्याला काय अजून कळलंच नाही. कळलंच नाही म्हणून विचारतोय. कळून घे रे राजा, आधी कळून घे. साचची बोलाचे नव्हे शास्त्र, पै संसार जिणे शस्त्र, आत्मा अवतरिते मंत्र अक्षरीय. प्रत्येक अक्षर या ज्ञानेश्वरीचं तुमचा आत्मा प्रगट करून देण्याचं सामर्थ्य या ज्ञानेश्वरीमध्ये आहे, म्हणून घेतलेली होवी. साचची बोलाचे नव्हे शास्त्र, पै संसार जिणे शस्त्र, आत्मा अवतरिते मंत्र अक्षर ये. झालेली सेवा तुम्हा साधू संतांच्या चरणी अर्पण करतो आणि येथेच माझ्या शब्दाला स्वल्पविराम देतो, पूर्णविराम नाही देत, कारण पुढे चालू राहणार आहे ना. असो, आता पुढील प्रवचन विशेष प्रवचन आहे हरिभक्तपरायण.